कुछ 10 का एक
अरे त्यांचं बघ रे.
कितने का? मिल्क मिल्क
10 10 10 रुपये.
काय?
10 कितने में देखो पैसे.
काय काय झालं?
ये अरे ये दो लिए, ये एक और ये
देखो यहाँ.
और एक.
हे पाच पाच वाले आहेत का?
ये पाँच पाँच.
ये पाच पाच वाले.
ते 10, हे 10, 20, 30, 40, अजून 40 रुपये.
ये दोन है पाच पाच. बस. 40 झाले ना?
चलो रुको रुको, अरे ये 10, ये 10, ये 10 का ही है.
चल तुम्ही 40 कैसा है? ये दस क्या है? हाँ, ये 10 है.
पाँच का ही है, 10 का 15 के उसकी पैसे.
ये 10 के हैं.
ये दो
ये
अभी गाना का मेरे पास
10.
ये दो 10 के.
हाँ, ये 15, ये 15, ये
नहीं, पूरे मेरे पैसे
नमस्कार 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 मित्रांनो,
20, ये 10.
ये कपड़े, ये पाँच है.
या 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 सर्वांशी आज
ये पाँच, ये 10, ये
हाँ, दो.
बोलायचं आहे, गप्पा मारायच्या आहेत.
20.
हाँ,
आज आहे रविवार, रविवारचा दिवस आहे, तुमच्या सर्वांचा सुट्टीचा वार असेल, कोणी कामात असेल, कोणी शेतात असतील.
फोन पे वर 120 35 रुपये मिळाले. हो, 35 रुपये झाले. 35.
35 का 40?
25 25
35 झाले. हिशोब करायचे अजून एकदा.
10, 20, 30, 40 झाले हो.
10 10.
हे बघा, हे 10, हे 10.
हा, अहो ही 10ला आहे
कोणता?
ये
हे.
हे 10ला आहे का?
हा,
हा, तरी मला मग 5 आहे का समजलो.
हे 10ला आहे.
तुला
बाकी सगळं थंड करून काय पहिला काय पहिला
हा, ये रे कौन किसकी लिया गया?
हाँ, ये लिए काले
काय? हा. बोला मित्रांनो, काय चालू आहे अजून काय नाही मित्रांनो? कुठून आहात, कोणत्या गावातून आहात, कुठून आपले व्हिडिओ बघताय? व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला आवडतात का नक्की सांगा आम्हाला.
हाँ, वो अलग है.
या जाधव सर, या
नको बाबा, <laughs> तुमचे व्हिडिओ लय फेमस आहे.
या जाधव सर या.
दिसलं म्हणजे मला नको.
नाही दिसत नाही, या घाबरू ना जाधव सर. बोला मित्रांनो, अजून काय म्हणताय, कसे आहात? आज थोडं ट्रायल घ्यायला होतो मित्रांनो आपल्याला आडव्या व्हिडिओमध्ये. आपण लाईव्हला आपला मोबाईल असा उभा येत होता, त्यामुळे आज ट्रायल थोडं घ्यावं म्हणजे आडव्यामध्ये म्हणजे कसे होतं बघण्यासाठी मित्रांनो मी आलो आहे. तर तरी पण थोड्याफार गप्पा मारूया आपण. बोला मित्रांनो, कसे आहात तुम्ही? काय आज सुट्टीचा दिवस आहे, रविवार, फुल एन्जॉय असेल. आमचे शेतकरी मित्र, आमचे शेतकऱ्याला काय सुट्टी बिट्टी नसते भावांनो. आमचे शेतकरी बंधू सगळे दिवस रात्र आणि रात्रंदिवस आमचं शेतातच कष्ट काम असतं मित्रांनो. हे आहे माझं दुकान मित्रांनो, दिसतं ना माझं तुम्हाला, हे माझी शॉपिंग, आपलं शेती प्लस हे दुकान.
दुकान बघत बघतच आपले शेती बी असते मित्रांनो. तर तुम्ही काय काय व्यवसाय करताय, तुम्ही कुठून आहात, नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये सांगा, दाखवा. बोला मित्रांनो, काय म्हणता? शेतामध्ये आता सध्या विहिरीचं काम चालू आहे आणि उडीद केलेलं आहे, कांद्याचं पण थोडं काम चालू आहे. कांदा काही लावलेत, काही पेरलेत. ते पण एका दिवशी मी शेतात गेलो तर तुम्हाला ते पण नक्कीच दाखवेन मी, तुम्हाला बघायला मिळणारच आपली शेती बी. परवा तुम्हाला दाखवलीच होती की आमची विहीर वगैरे, विहिरीचा पण मित्रांनो व्हिडिओ सोडला होता, तो तुम्ही बघितलाय का? बघितलाच असेल, कोणी कोणी बघितला मित्रांनो आम्हाला नक्कीच सांगा कसा वाटला मित्रांनो. खूप कष्ट आणि मेहनतीनं आपण विहिरीचं काम चालू केलंय मित्रांनो. थोड्या पैशाच्या अडचणी होत्या, परंतु कसं होतं आपल्याला शेतात आपले विहीर घेणं बी खूप गरजेचं होतं मित्रांनो, त्यामुळे विहिरीचं देखील आपलं काम चालू आहे. आता दुसरं कुठून आले पेपर काय झाले?
का पेपर झाला बाबा.
पेपर झाले?
लय अवघड गेलं.
अवघड गेला,
तांबोळी सगळे अवघड गेलं.
अवघड गेला
एकाच वर्गात होतो आम्ही सगळे.
पेपरला जमून काही झालं नाही.
आता काय 14 14 जण पेपर व्हायला 7 पोरं
नाही अबो कॉप्या केलं नाही त्या? नाही जमलं नाही.
करायचे होत्या पण काय ना.
काय म्हणता दादांनो अजून? बघा मित्रांनो, आपल्या मागं आहेत ना हे बघा, हे कुरकुरे आहेत, शेंगदाणे आहेत, बघा इथं फराळी चिवडा आहे, इथं बरंच काय काय आपल्या दुकानात आपण एकाला ठेवलं भावांनो.
काय
इकडे बिस्किट पुडे आहेत, म्हणजे सर्व काही आपण ठेवतो आपल्या दुकानात. हे बघा मिरची, अंबारी मिरची, अंबारी पावडर, मिरची पावडर एकदम झणझणीत. बोला दादा नो बोला.
लाईव्ह चालू आहे तुमचं? अरे
<laughs> आज सुट्टीचा दिवस आहे, काहीतरी गप्पा मारावं म्हणलं. आमची युट्यूब फॅमिली जवळजवळ आमचे 52,000 50K complete झाले, त्याबद्दल मित्रांचे पुन्हा पुन्हा आभार, त्यांचे thank you, धन्यवाद मित्रांनो तुमच्या एवढ्या प्रेमाबद्दल आणि सपोर्टबद्दल.
लाईव्ह आहे तुम्ही इंस्टावर. अरे म्हणलं असं का बोलायला लागला आहे?
YouTube.
YouTube आहे.